गावाला कोंबड्यांच्यापासून आणि शहरात पावसापासून रांगोळ्या लपवून ठेवायचे दिवस आलेत. काय दिवस आलेत ना देवा. तर इथे रांगोळी काढून परातीने लपवून ठेवायचं चाललेलं होतं. नमस्कार मंडळी, मी Rohini Kenjale, तुमच्या सगळ्यांचं स्वागत माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी उद्या श्लोकला भेटायला जाणार होती म्हणून आजच त्याच्यासाठी गुलाबजाम बनवत होते. तर हे गुलाबजाम मी पाकिटाचे जे प्रीमिक्स मिळतं ना त्यापासूनच तयार केलेले आहेत. अतिशय सुंदर होतात, फक्त खूप कमी आचेवरती हे तळून घ्यायला लागतं आणि याला पूर्ण दिवस जातो बरं का बनवायला. आवाजावरून तर अजूनसुद्धा समजत असेल की माझी तब्येत अजूनसुद्धा ठीक नाही. बरं, हा व्हिडिओसुद्धा आहे हा शनिवारी आणि रविवारचा आहे, समजून घ्या, कारण तब्येत बरी नसल्या कारणानं हा व्हिडिओसुद्धा तुमच्याबरोबर लवकर शेअर करता आला नव्हता. त्या दिवशी गुलाबजाम बनवले आणि संध्याकाळी टेस्ट करूनसुद्धा बघितले. गुलाबजाम अतिशय सुंदर झाला होता, आतपर्यंत मुरला होता. पोरांना द्यायचं आहे म्हटल्यानंतर तो शिजलाय का व्यवस्थित बघणं गरजेचंच असतं. आणि तो मी चेक वगैरे केला, खाऊन वाहिले आणि ते तुमच्याशी शेअरसुद्धा केलेले आहेत. तर दुसऱ्या दिवशी कट टू सकाळी म्हणजेच पहाटेचं हे शूट आहे. श्लोकडे जायचं होतं म्हणून सकाळी लवकर उठलो. आज श्रीषालासुद्धा घेऊन जाणार होतो, कारण रक्षाबंधनला तिच्या तिला घेऊन गेलो नाही किंवा ति तिला राखीसुद्धा पाठवायला जमलं नाही म्हणून तो खूप नाराज झालेला होता, म्हणून आज घेऊन निघालेलो होतो. पण आजचा खरंच प्रवास आमचा खूप हेक्टिक झाला. पुण्यापासून मुंबईपर्यंत सुद्धा उभं राहून आणि मुंबईपासून पुण्यापर्यंत सुद्धा उभं राहूनच आम्हाला प्रवास करायला लागलेला होता. दिवाळीमुळं सगळे लोक बाहेर पडलेले असतात आणि त्यामुळेच आमचेसुद्धा आज हाल झालेले होते. तर अशा पद्धतीचे कंटेनर घेऊन आलेली होती दिवाळीचा फराळ भरून त्याला घेऊन जाण्यासाठी. सगळा फराळ मी यामध्ये भरला आणि घेऊन गेली. खूप छान प्रवास झाला म्हणायलाच काय हरकत नाही, कारण उभा राहून असला तरी पण प्रवास झाला तरी आमचा. आणि तो खूप आनंदी झाला होता, त्याला सरप्राईज मिळालं, कारण त्याला आम्ही सांगितलेलंच नव्हतं की आम्ही त्याला भेटायला येणार आहे म्हणून. एकदम सरप्राईज दिला आणि तो खूप खुश झाला. तिथं गेल्यानंतर मग त्याच्याबरोबर छान मस्तपैकी फिरून आलो, काही त्याच्या गोष्टींची खरेदी होती ती केली आणि नंतर त्याला मी सोडण्यासाठी त्याच्या स्कूलमध्ये गेली. खूप छान वाटत होतं, वातावरणसुद्धा पावसाचं झालेलं.